पाऊस ओळखणारा अलाराम, RAIN DETECTION ALARM हा प्रयोग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या प्रयोगाचे उद्दिष्ट आहे आर्डिनो UNO बोर्डसह रेनड्रॉप सेन्सर वापरून पाऊस ओळखणारा अलाराम तयार करणे हे या प्रयोगाचे उद्दिष्ट आहे. या प्रयोगासाठी लागणारं जे साहित्य आहे, सर्वप्रथम आपल्याकडे एक लॅपटॉप असावा लागतो. या लॅपटॉपची मुख्य भूमिका आहे, कारण याच लॅपटॉपमध्ये या प्रयोगासाठी लागणारे जे कोडिंग आहे ते अपलोड केलेलं आहे. त्यानंतर या प्रयोगासाठी लागणारं रेनड्रॉप सेन्सर, या साहित्याचं नाव आहे रेनड्रॉप सेन्सर. त्यानंतर याला जम्पिंग वायर म्हणतात. महत्त्वाची मुख्य भूमिका बजावणारा आर्डिनो UNO हा बोर्ड लागतो. त्यानंतर या ठिकाणी हा बजर दिलेला आहे, जे की पावसाचा थेंब आपल्या रेनड्रॉप सेन्सरवर पडल्यानंतर एक मोठा आवाज, बीप असा आवाज होतो. आणि यानंतर रेनड्रॉप सेन्सर, आर्डिनो UNO या दोघांना जोडण्यासाठी USB cable wire लागतो. USB cable wire या आर्डिनो UNOला जोडायचा आहे आणि हा केबल आपल्या लॅपटॉपला जोडायचा आहे. हा प्रयोग, या प्रयोगाची मांडणी या ठिकाणी झालेली आहे. यानंतर या रेनड्रॉप सेन्सरवर जेव्हा पावसाचा थेंब पडेल त्यावेळेस या ठिकाणी एक बल्ब लागलेला आहे. त्याच वेळेस हा दुसरा बल्ब चालू होईल आणि या ठिकाणी बीप असा आवाज होईल. मी आता या रेनड्रॉप सेन्सरवर एक थेंब पाणी टाकणार आहे. आपण निरीक्षण करू शकता, पहा, ज्यावेळेस आतापर्यंत एक बल्ब चालू होता, परंतु पावसाचा थेंब रेनड्रॉप सेन्सरवर पडल्या पडल्या हा दुसरा बल्ब चालू झाला आणि या ठिकाणी हा बजर वाजायला चालू झाला. विद्यार्थी मित्रांनो, आता मी रेनड्रॉप या ठिकाणी पुसणार आहे. रेनड्रॉप पुसल्यानंतर हा बजर बंद झालेला आहे. या प्रयोगाचे मुख्य उद्देश म्हणजे पाऊस सुरू झाला असता शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये वस्तू झापणे, सोयाबीनच्या गंजी झापणे, तसेच खिडक्या दारे बंद करणे याची सूचना देण्यासाठी रेन डिटेक्शन अलार्मचा उपयोग होतो. तसेच जेव्हा पाऊस पडतो तेव्हा शेतामध्ये जी सिंचन प्रक्रिया चालू असते ती थांबवण्यासाठी देखील या रेनड्रॉप सेन्सरचा उपयोग होतो. आणि ज्यावेळेस पाऊस चालू होईल त्यावेळेस हा बजर वाजेल, अलाराम वाजेल आणि शेतकऱ्यांना सूचना मिळेल की आता पाऊस येणार आहे आणि आपले साहित्य, वस्तू झाकले पाहिजे. यासाठी या प्रयोगाचा सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व समाजातील कुटुंबांना या प्रयोगाचा उपयोग होणार आहे. त्यासाठी आपण आज हा प्रयोग पाहिलेला आहे. धन्यवाद.